आज मी त्या मातीवर पाऊल टाकतोय जिथं गड आला पण सिंह गेला. ही ओळ फक्त वाक्य नाही, तर ती हृदयातून उमटणारी तलवार आहे. सिंहगड नुसते जरी नाव उच्चारले तरी मनात वीरश्रीचा गडगडाट उमटतो. पण आज येथे मी आलोय सूर्योदय अनुभवायला.
सुप्रभात सिंहगड किल्ल्यावर.
सह्याद्री जेव्हा हिरवा असतो तेव्हा तो सुंदर वाटतो, पण उन्हाळ्यात गड कसा असतो पाहूया त्या व्हिडिओमधून.
ही स्टोरी आमच्या गावातली. 3-4 दिवस झाले, नॉर्मल ऊन होतं, दुपारचा टायमिंग होता. ठीक आहे, तिथे काही पाणीपुरीचे वगैरे स्टॉल होते आणि स्टॉल जवळ एक माणूस, अज्ञात माणूस होता, थोडासा विचित्र होता. मला त्याचा चेहरा आता प्रॉपर आठवत नाहीये. माझ्या हातात सेल्फी स्टिक होती आणि मी काहीतरी शूट करत चाललो होतो, मी बोलत जात होतो आणि त्याच्याजवळ मी गेलो जस्ट नॉर्मल. आणि जसं जवळ मी गेलो ना त्याच्या, त्यांना फायरिंगला सुरू केलं. त्याच्या हातात बंदूक होती, त्यानं माझ्यावर फायरिंग नाही केली कारण माझ्या हातात ट्रायपॉड वगैरे होता. त्याला थोडंसं विचित्र वाटलं हे काय करत आहे, त्याच्यामुळे त्यानं बघितलं काय आहे काय नाही. आणि तितक्यात त्यानं माझ्यावर बंदूक ताणलं आणि तिथं मी त्याचा हात पकडलो आणि मग आमचा गेला, त्याचा हात गेला वर पूर्णपणे. आणि आमच्या दोघांच्या कडाक्याच्या भांडणामध्ये त्याची बंदूक जी होती ती एक फायर वर झाडली, एक गोळी डायरेक्ट त्याच्या मस्तकात लागली, धड. आणि तक्षणी माझे डोळे उघडले. ही खरी खरी स्टोरी नव्हती, आज स्वप्न मला पडलं होतं हे. जवळपास 4:15ला हे मला स्वप्न पडलं. अचानक असं डचकून आपण डोळे उघडतो तसे डोळे उघडले आणि समोर, थेट समोर माझी खिडकी आहे राईट साईडला माझ्या बेडच्या, तिथून थोडीशी लाईट येते आणि माझ्या जस्ट पलंगाच्या थोडंसं खाली तिथे होती एक उशी. ते लाईट थोडंसं काहीतरी आली त्या उशीवर वगैरे पडली आणि एक विचित्र आकृती तयार झाली होती. असं वाटलं कुणीतरी बसलंय आणि मी डोळे उघडायला आणि माझं लक्ष त्या उशीवर जायला. दुसरा परत मला शॉक बसला की तिथं कोणीतरी बसलंय. आणि ही स्टोरी का सांगतोय, मला नंतर झोपच आली नाही. म्हणजे 4:15 4:30ला ही गोष्ट झाली, हे स्वप्न मला पडलं, त्याच्यानंतर मला झोपच आली नाही. ऑब्व्हियसली ही घटना जी आहे, आता मी ऑब्व्हियसली आता काल काश्मीरचा हल्ला झाला, हे सगळं झालं आणि तेच माझ्या थोडंसं डोक्यात होतं आणि हीच त्यालाच धरून हे स्वप्न झालं. आणि लगेच 4:45लाच म्हणजे 4:40च्या जवळपास मला स्वप्नीलचा कॉल आला, चल सिंहगडला जाऊ, जागी आहेस का? हो म्हटलं, माझा उठायचा टायमिंग झालाय म्हटलं.
आणि 5 वाजता तो बिल्डिंग खाली उभा होता. गाडीला स्टार्ट दिला आणि त्या पळत्या काळाच्या मागे निघालो, तेही न तोंड धुता, अंगावर फक्त उत्साह घेऊन. रस्त्यावर मोजक्याच गाड्या आणि मनात फक्त एकच विचार, आजचा सूर्योदय गडावरून पाहायचा.
मला बोलायला सुद्धा टाइम नाही भेटला, मी गाडीवर बोलतोय अक्षरशः, कारण हे सगळं अचानक घडलं. सकाळचे 5:15 झालेत, आम्ही कुठेतरी निघतोय आता. मागे चेक पॉइंट आहे, तिथून आम्ही डायरेक्ट आता ट्रेकिंग नाही होणार आज. आणि सो 50 रुपयाला एंट्री आहे गाडी असल्यानंतर आपल्याकडे. सो 6 वाजले नव्हते, एक 6 मिनिट कमी होते, आम्हाला त्यांनी जाऊ दिलं आणि आता लगेच जातोय आम्ही.
जसजसं वर जात होतो तसं तसं आकाश फिकट होत होतं. सूर्य अजूनही लपलेला, पण त्याचं आगमन जणू सृष्टीला ठाऊक होतं. वाऱ्यात अलगद लय होती आणि मनात फक्त एकच विचार, सूर्योदय आम्ही वर गेल्यासच व्हावा.
तर 6 वाजलेत, मागे सूर्योदय होत आहे, तर ही कमाल असते लवकर येण्याची. आणि खास म्हणजे आता 6 वाजून 11 मिनिटाचा सूर्योदय आहे, 6 वाजून 4 मिनिट झालेत. इतकं भारी वाटतंय ना गडावर असं गर्दी नसताना. मागचे 4-5 वेळेस चालू आहे, पण भयानक गर्दी होती, त्याच्यामुळे सकाळी येण्याचा खूप फायदा आहे की गर्दी अजिबात नसते. सो पुणे दरवाजा माझ्या मागे आहे, ट्रेकिंग पॉईंट आहे तिथं, ट्रेकर्स येत आहेत. एवढी गडबड का, तर सूर्योदयासाठी एवढी गडबड चालू आहे, पटापट जाण्याची. जाऊया. पुणे दरवाजा 2 आहे, त्याच्यानंतर लेफ्ट आणि राईट आहे. सूर्योदय होत आहे म्हणून आम्ही लेफ्टला चाललो, इथून सूर्योदय बघू आणि मग पुन्हा संपूर्ण किल्ला आपण एक्सप्लोअर करूयात. तर काही लोकांना वाटतं ना की उन्हाळ्यात गड सर करणं कसं आहे, अवघड आहे, येऊ नको, तर कमाल मजा आहे. म्हणजे तसं काही लवकर यायचं आणि नंतर ट्रेक वगैरे सगळ्या गोष्टी आहेत ना त्या लवकर करायच्या, म्हणजे दुपार होऊ द्यायची नाही. तुम्ही 4-5 वाजता निघायला पाहिजे ॲटलिस्ट. तुम्ही 5-6 वाजता गडाच्या ॲटलिस्ट 6 वाजता तर ॲटलिस्ट ट्रेकिंग सुरू करायला हवी, म्हणजे तुम्हाला सूर्योदय पण दिसेल आणि 3-4 तासामध्ये तुमचा गड सर करून तुम्हाला रिटर्न पण यायला सोपं जाईल आणि उन्हाचा पण त्रास जाणवणार नाही. त्यामुळे उन्हाळ्यात पण गड सर करायला येणं यात एक कमाल मजा आहे. हा मान्य आहे की पावसाळ्यात ही पूर्ण सृष्टी एकदम हिरवीगार आपली नवी रूपं घेऊन आपल्यासमोर सादर होत असते, पण उन्हाळ्यात सुद्धा ही हवा वगैरे आहे ना इतकी मस्त होते ना. इव्हन उन्हाळा असून आम्हाला सकाळी थंडी वाजत होती येताना. एक आश्चर्याची गोष्ट ही म्हणजे स्वप्नीलला भरपूर किल्ले फिरलंय, पण जो किल्ला सगळं गाव बघून ठेवताना म्हणजे अख्खे सगळे पर्यटक हा किल्ला बघून ठेवतात, त्याचा सिंहगड किल्ला बघायचा राहिला होता. 17 वर्ष झालं पुण्यात आहे, पहिल्यांदा सिंहगडनं आलाय, ह्याला मानावं लागेल. सुप्रभात सिंहगड किल्ल्यावरून.
शेवटी आम्ही पूर्वेकडच्या टोकावर म्हणजे खानकड्यावर आलो, जिथून आकाशाचा रंग बदलतो आणि पूर्ण वातावरण भान विसरायला भाग पाडतं. आणि इथं उभं राहून वाटतं आपण किती लहान आहोत या भूमीपुढं. मी तिथे बसतो आणि फक्त अनुभवतो गडाच्या कड्यावरून दिसणाऱ्या सह्याद्रीच्या रांगांनी कवटाळलेले ते दृश्य.
तुम्हाला दिसत असेल त्या ठिकाणी एक दरवाजा दिसतोय, तो आहे कल्याण दरवाजा. म्हणजे तानाजीचे भाऊ सूर्याजी यांनी या दरवाजावरून अटॅक केला होता. पुणे दरवाजा दुसरा, यापासून डावी बाजू आपण बघितलेलो आहोत. आता जातोय उजव्या बाजूला आणि तिथेच आहेत मग सगळे स्पॉट वगैरे तिथेच आहेत. म्हणजे पुणे दरवाजापासून पूर्वेकडच्या बाजूला आलो होतो, तिथं सूर्योदय वगैरे बघितला. आता जातोय पश्चिम बाजूला. पुण्यातला हा किल्ला आहे ना, तो इतका भारी मेंटेन ठेवला आहे ना, आणि इतका भारी ह्याच्यावर स्पॉट आहेत, प्रत्येक पॉईंट आहेत, मंदिर आहे, तानाजी मालुसरे यांचं स्मारक आहे, व्यवस्थित केलं आहे किल्ल्याला. सांगायची गोष्ट, दरवाजातून आत आल्यास उजव्या बाजूला तोफखाना आहे आणि डाव्या बाजूला थोडंसं समोर गेल्यास घोड्याची पागा आहे. तर अंदाजे याच्यामध्ये एक 50च्या जवळपास तर घोडे इथं राहत असतील. तर हॉटेल्स सध्या ओपन नाही झाले, नाहीतर इतके हॉटेल्स आहेत, इतके हॉटेल्स आहेत. नाही ठीक आहे, पिठलं भाकरी वगैरे. म्हणजे सांगायचा मुद्दा हा आहे की सिंहगड किल्ला तानाजी मालुसरे यांच्या पराक्रमासाठी, इतिहासासाठी ओळखला जावं, सिंहगड किल्ल्यावरच्या पिठलं भाकरीसाठी ओळखला जाऊ नये. आणि आजकाल ते होते, म्हणजे असं म्हणत आहेत की सिंहगड किल्ल्यावरची पिठली भाकरी खाल्लास का तू, असा होता विषय. त्याच्यामुळे असं व्हायला नाही पाहिजे विषय. हा किल्ला तानाजी मालुसरे यांच्या पराक्रमासाठीच ओळखला पाहिजे.
सूर्योदयानंतर आमचा खरा प्रवास सुरू झाला. वातावरणात अजूनपर्यंत थंड हवा होती आणि आमची पावले जात होती कल्याण दरवाजाकडे. पावसाळ्यात सह्याद्री खूप सुंदर दिसतो, पण उन्हाळ्यात जेव्हा धरतीचं कातडं सोललं जातं तेव्हा याचं खरं रूप दिसतं. जरी हिरवळ नसली तरी इतिहासाची धग मात्र कायम या ठिकाणी आहे. आज गडावर फारसे कोणी नव्हतं, त्यामुळे एरवी भरून असणारा सिंहगड आज थोडासा शांत वाटत होता. गडाभोवती फिरत असताना इतिहास आमच्या पावलांशी बोलत होता आणि इतिहासाचं सिंहावलोकन करत आम्ही पोहोचलो कल्याण दरवाजापाशी. गडाच्या पश्चिमेस असलेला हा दरवाजा कल्याण दरवाजा म्हणून ओळखला जातो. कोंढणपूरहून पायथ्याशी असलेल्या कल्याण गावातून वर आल्यावर आपण याच दरवाजातून आत प्रवेश करतो. हे दोन दरवाजे एकामागोमाग आहेत.
तेव्हाचा सिंहगड आणि आत्ताचा सिंहगड प्रचंड मोठा फरक आहे. सो दरवाजा लॉक करण्यासाठी ही लॉक सिस्टीम होती. या ठिकाणी लाकडाचा वगैरे ओंडका असायचा आणि इथून हे लॉक केलं जायचं आणि या ठिकाणी भला मोठा दरवाजा राहायचा. आणि त्या लाकडाच्या ओंडक्याला काय म्हणतात?
आगळ.
आगळ म्हणतात. हा जो आहे तो आहे राजगड. तुम्हाला तितकं ओळखू येणार नाही, पण तर नेडा आहे आणि बालेकिल्ला आहे, परत एक माची आपल्याला दिसत आहे आणि त्याच्याच उजव्या बाजूला आपला आहे तोरणा किल्ला. या पावसाळ्यात तोरणा किल्ल्याची सफर बघूयात आपण. सरळ जो आहे तो पुरंदर किल्ला आहे.
हे भौगोलिकचा अभ्यास जो आहे ना, भौगोलिक जे कुठं असतं ना, कुठं किल्ले आहेत, रस्ते, अशा गोष्टी वगैरे सगळं बघत असताना खूप महत्त्वाचं आहे. आणि स्वप्नीलाचा खूप भारी अभ्यास आहे. त्या ठिकाणी राजगड आहे. आणि तर आता तिकडे जर बघायला गेलं ना तर धुकं पसरलेले आहेत अक्षरशः, इतकं इतकं प्रॉपर धुकं पसरले आहेत ना. आता इथून जर सूर्योदय वगैरे बघितला असता ना राजगडहून, इतका भारी दिसला असताना. तर तेच म्हणतात की राजगड कधीच तुम्हाला निराश नाही करत. एकतर इतकी हाईट आहे त्याचीच. बघ हे पाण्याचं टाका आहे, तर हे बांधकाम आहे. काका पैचं पाणी आहे, हे पैचं पाणी आहे, तुम्ही पिलत का? पैचंच पाणी आहे, फक्त ते खूप सारे लोक हे पिण्यासाठी वापरतात. एकदम मस्त गार पाणी आहे. फक्त आता या ठिकाणी बाटल्या कचरा वगैरे टाकायला नाही पाहिजे. हे जे मी तुम्हाला दाखवलं पाण्याचं, हे होतं देव टाके, म्हणजे खूप लोक पाणी पितात इथले. या ठिकाणी आहे हत्ती टाके. सध्या पाणी म्हणजे एकदम कमी झालंय. माझ्यासमोर आहे आता अमृतेश्वर भैरव मंदिर.
सध्याचे देऊळ छोटे व अर्वाचीन असले तरी येथे पूर्वी मोठे देऊळ असावे असे येथील अवशेषावरून वाटते. हे देवस्थान किती जुने आहे हे सांगणे कठीण आहे, तरी याचे अस्तित्व 17व्या शतकाच्या आरंभापासून असल्याची माहिती मिळते. यात भैरव व त्यांची शक्ती भैरवी अशा दोन उभ्या मूर्त्या आहेत. यांचे दर्शन घेऊन आम्ही आलो तानाजी मालुसरे यांच्या स्मारकाकडे. तानाजी फक्त मावळा नव्हता, तो एक विचार होता, एक हुंकार होता. त्या रात्री तलवारी झणझणल्या, रणकंदनं झाली. उदयभान राठोड आणि तानाजी दोघेही झंझावातासारखे भिडले आणि मग क्षणभरात गड निवांत झाला. गड ताब्यात आला, पण सिंह गेला. शिवरायांनी डोळे मिटून म्हटलं, गड आला पण सिंह गेला.
जेव्हा उदयभान राठोड आणि तानाजी मालुसरे यांच्यामध्ये जेव्हा तानाजी मालुसरे धारातीर्थ पडले तर ते हे ठिकाण आहे. त्यांची समाधी तशी उमरटलाच आहे, ज्या ठिकाणी ते राहत होते. म्हणजे हा प्रसंग आहे आणि किती मार्मिक पण प्रसंग म्हणता येईल याला. स्वराज्याविषयी मावळ्यांची किती निष्ठा होती या प्रसंगातून कळतंय. म्हणजे एकीकडे तानाजी मालुसरे शिवाजी महाराजांकडे, जिजाऊ माताकडे आपल्या रायबा मुलाचं आमंत्रण देण्यासाठी आलेत, पत्रिका देण्यासाठी आलेत आणि त्यांना तितक्यात कळते की कोंढाणा स्वराज्यामध्ये सामील करायचा. हे बातमी जेव्हा तानाजी मालुसरे यांना कळते तेव्हा ते तात्काळ आपल्या पोराचं लग्न ते नंतर करता येईल, आधी लग्न कोंढाण्याचं म्हणतात, पुन्हा माझ्या रायबाचं म्हणतात. तर तो प्रसंग आहे. ते महाराजाकडे विनवणी करत आहेत, मला जाऊ द्या, ही जी मोहीम आहे ते मला करू द्या, मी घेतो, मी आणतो कोंढाणा किल्ला, मी स्वराज्यात सामील करतो. तर तो हा मार्मिक प्रसंग आहे. इतके शूरवीर तानाजी मालुसरे यांनी ही मोहीम घेतली आणि मोहीम घेऊन आणि हे आपला कोंढाणा किल्ला जे की स्वराज्य दृष्टिकोनात खूप महत्त्वाचा होता, जो स्वराज्यामध्ये सामील केला. मला हे सिंहगड किल्ल्याचं खूप आवडते की म्हणजे इतकं भारी प्रिझर्व केलं आहे ना हा किल्ला, संवर्धन खूप छान केलं किल्ल्याचं. म्हणजे किल्ल्यावर अशा प्रकारे इथे इतिहास लिहिलेला आहे, काय काय पराक्रम झालेले आहेत ते लिहिलेलं आहे, म्हणजे इतकं सुंदर केलेले आहे. मावळे आहेत त्यांचं, परत ज्या ठिकाणी महाराज तानाजी मालुसरे धारातीर्थ पडले होते त्यांचं ते ठिकाण दाखवलेलं आहे. म्हणजे एकदम प्रॉपरली प्रिझर्व केलं आहे, म्हणजे झाडं प्रॉपरली आहे, नेम प्लेट्स आहेत, माहिती फलक आहेत, जागोजागी किल्ल्याची मॅपिंग केलेली आहे. तर हे सगळं आहे एकंदरीत. सो पर्यटकांना पण हे पाहताना वगैरे प्रॉपर सोपं जातं की कुठे काय आहे आणि त्याचा इतिहास पण लगेच पाहायला मिळतो. तर ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
तेथे जवळ एक कोंढाणेश्वर मंदिर आहे. याचे मूळ बांधकाम यादवकालीन हेमाडपंथी आहे. शंकराचे हे मंदिर यादवकालीन असून ते यादवांचे कुलदैवत होते.
यादवांचा इतिहास खूप भला मोठा आहे बरं का, म्हणजे आणि त्यांनी पण किल्ले म्हणजे बहुतांश किल्ले जे आहेत तर यादवांचे पण आहेत. तर हे कोंढाणेश्वर जे मंदिर आहे तर ते यादवांचं कुलदैवत होतं. हे बघ छत्रपती संभाजीनगरचं दौलताबाद किल्ला बघ, तो पण यादवांचाच होता. म्हणजे शिवनेरी किल्ला तो पण यादवांच्याच ह्यांचा आहे बांधलेला म्हणजे. आणि खूप सारे आहेत यादवांचे. Sinhgad एवढा रिकामा मी कधीच बघितलो नाही. म्हणजे जेव्हा आणि मी मागे आलो तेव्हा पण मी थोडंसं सॅटर्डे संडे या टायमिंगमध्ये चालू होतो. बघ हे किती भारी. आणि म्हणजे वर जे ढग आहेत ना त्या ढगांची सावली जी आहे ना तर ते इथे पडत आहे अधूनमधून. तुम्ही जर पाहत असाल तर ऑलमोस्ट कुठेतरी ऊन दिसतं आणि कुठेतरी सावली दिसते. तर हे सगळं वरच्या ढगाची आहे. राजाराम महाराज जे की हत्तीवरून लढाया करायची बरं का, त्यांची समाधी सिंहगड किल्ल्यावर आहे. बघूयात त्या समाधीचं दर्शन घेऊयात.
सबंध मुघल साम्राज्याशी 11 वर्ष झुंज देणाऱ्या या राजाचा अंत येथे सिंहगडवर झाला. त्याच रंगीबेरंगी राजस्थानी घुमट असलेलं स्मारक आजही शांत उभं आहे. त्या घुमटाखाली उभं राहून वाटतं ही भूमी किती अनमोल आहे.
मंदिर दिसलेलं आहे, त्याच्या बाहेर एक मंदिर आणि त्याच्यात एक बाहेर मंदिर.
ते घुमट, ते रंगीत दगड आणि त्याखाली असलेली शांत समाधी. या मरणातही इतिहासाचा नाद आहे. 1700 मध्ये मराठ्याचं स्वप्न या गडावर एका श्वासात थांबलं.
माझ्या बागेचे बघत आहात ना तुम्ही, हे लोकमान्य टिळक या ठिकाणी वास्तव्यास येत होते अधूनमधून. ठीक आहे, म्हणजे आता खूप सारे तुम्ही घरं वगैरे बघत आहात वर, तर हे लोकमान्य टिळकांचं होतं. जसं वेळ भेटेल ना त्यांना तसं आता ठीक आहे जरा थोडंसं जाऊ सिंहगडावर, तर यायचे सिंहगडावर इथं बसायचे मस्तपैकी, त्यांचे काम वगैरे व्हॉटेवर जे काही आहे ते करायचे आणि परत अगेन 3-4 दिवसांनी परत खाली जायचे. तर या ठिकाणी आहे तो. तर हा आहे दारुगोळा भांडार, या ठिकाणी राहायचा. हा किल्ला म्हणजे भरपूर बघण्यासारखा आहे सिंहगडावर. म्हणजे परतीच्या पण प्रवासामध्ये तुम्ही काहीतरी काहीतरी बघतच जाता. ठीक आहे, ट्रायंगलमध्ये आहे, जाताना पण बघत येताना पण बघत. आणि वेळ झाली आता निघायची. पण एक गोष्ट मला प्रकर्षाने जाणवली आहे बरं का, म्हणजे जर तुम्हाला असं वाटत असेल की निवांत यावं, हे यावं, मला गर्दी नको आहे वगैरे, तर वीकडेजला यायचं. सोमवार ते शुक्रवारपर्यंत कधी पण या. मी विचार करत होतो गर्दी कसं काय नाही, गर्दी कसं काय नाही, तर मग वाटलं मला सकाळी म्हणून असेल, पण आता तर लेट झाला आहे. आता तर वाजले डायरेक्ट 9:30, तरी पण कसं काय गर्दी नाही. अरे पण आज वीकडेज आहे. बिचारे गाढवाला म्हणजे किती गाढव नाव किती बदनाम झालंय बिचारे, एवढं म्हणजे कष्ट करून वगैरे गाढवासारखं काम करू नका म्हणतात आपण सगळेजण. सो इथं विक्रेते पण असतात ना, जे किल्ले काय कैऱ्या वगैरे विकत असतात किंवा आईस्क्रीम विकायला वगैरे जे असे येत असतात, ते पण सॅटर्डे संडे बघूनच येतात, कारण त्यांना असं वीकडेजला तेवढं काही त्यांना काही परवडत नाही. तर पुणे दरवाजाच्या बाहेर आलो आहे. सध्या वाजत आहेत 9 वाजून 42 मिनिट, ऑलमोस्ट 10 वाजत आहेत. 6 ते 10, 4 तास लागला किल्ला बघायला. तर होता सिंहगड किल्ल्याचा परत एक नवीन व्हिडिओ. तसे मी आता माझा तिसरा व्हिडिओ आहे हा सिंहगड किल्ल्यावरती. अजून कुठले किल्ले बघायचे असतील कमेंट करा, तुमच्या आवडीचा किल्ला कोणता आहे ते कमेंट करा. भेटतो मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. टेक केअर, बाय बाय, धन्यवाद. This is Passion Youth signing off. Chase your passion, not your pension. Boom. अशा प्रकारे माझी डबल ट्रेकिंग होत असते प्रत्येक वेळेस.